नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व लाडके भाऊ, लाडक्या बहिणी, प्रशिक्षणार्थी, धनगर बांधव, आदिवासी, सर्व धर्म समभाव, तरुण पिढीच्या भविष्यासाठी, शेतकऱ्यांच्या मुलांसाठी गेल्या सतरा दिवसापासून बेमुदत धरणे आंदोलन सुटरेपाडा या ठिकाणी करत आहोत. एवढंच सोळा दिवस अन्नत्याग, सतरा दिवस आज धरणे आंदोलन, तेहतीस आणि तीन दिवस आनंदखेडा इथं आंदोलन, एकूण छत्तीस दिवस पूर्ण झाले. परंतु राज्याचे लाडके मामा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार या हरामखोर आपल्याला फसवून अद्याप लक्ष द्यायला तयार नाहीत. वर्गशिक्षक म्हणून काम करून अकरा महिने तीनशे चौतीस दिवस काम केलं. भारतीय राज्यघटनेचे कलम चौदा, सोळा, एकोणावीस, एकवीस, तेवीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, शेहेचाळीस, एक्के एक्कावन्न ए जे आंतरराष्ट्रीय युडार अनुच्छेद दोन, तेवीस, पंचवीस यानुसार काम करून आपल्याला नोकरी शंभर टक्का मिळणारच हा विश्वास देतो. माझा हा लढा अखंड चालू राहील. परंतु सर्व नेतृत्व आणि सर्व प्रशिक्षणार्थ्यांना एकच विनंती आहे, काम करत असताना अर्ध्यामध्ये पडू नका. कोणताही नेतृत्व असेल, कोणी चॉकलेट दिले तर ती चॉकलेट खाऊ नका. तुम्हाला जरी सुटरेपाडा अभिलाल दादा देवरे यांच्यापर्यंत येता येत नसेल तर नाशिकला आंदोलन चालू आहे बाबांचं, त्या ठिकाणी सगळ्यांनी उपस्थित राहा, आंदोलनाला पाठिंबा द्या. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत बसा. परंतु रात्री पहाटे एखाद्या आमदार, खासदार, मंत्रीच्या मागे जाऊन आंदोलन थकीत करू नका. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत अखंड आंदोलन चालू ठेवा. अभिलाल दादा देवरे आणि सर्व प्रशिक्षणार्थी एका मताने, विश्वासाने आंदोलन करा. जर कोणी निघून गेलं तर प्रशिक्षणार्थ्यांनी त्या आंदोलनाचा पुढाकार घ्या आणि आपलं आंदोलन अखंड चालू ठेवा. जोपर्यंत रोजगार मिळत नाही तोपर्यंत आपण शांत बसणार नाही, एवढीच गवाही देतो आणि इथंच थांबतो. माझं आंदोलन अखंड चालू राहील. जय हिंद, जय भारत, जय संविधान.